हिंगोली राज्य महामार्ग तीनशे एकसष्ट वर आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कळमनुरी तालुक्यातील भाटेगाव येथे रॉंग साईडने मोटरसायकलवर भाटेगावकडे जात असताना व वारंगा फाटाकडून येणाऱ्या मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन भाटेगाव येथील विनोद बालाजी भुसावळे वय वर्ष अठ्ठावीस हा जागीच मृत्युमुखी पडला असून जखमी ओंकार नागोराव जाधव वय पंचवीस वर्ष आणि योगेश विलासराव नेवरकर वय बावीस वर्ष राहणार चिंचोरडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून यांना तात्काळ नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. भाटेगाव येथील मयत युवक हा राज्य महामार्गावर रॉंग साईडने जात असताना वारंगा फाटाकडून भरधाव वेगाने येणाऱ्या या दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन त्यामध्ये एकाला आपला जीव गमवावा लागला आहे, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची घटना समजताच डोंगरकडा पोलीस चौकी जमादार नागोराव बाभळे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन जखमींना वारंगा फाटा येथील अँब्युलन्सद्वारे नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.